अय, काय करता?
अरे सचिन, तुला दिसत नाही का ऑफिसचं काम चालू आहे? अरे, तू नवी गाडी आणली, काय पेढे बिडे आहे का नाही?
नवीन गाडी आणली सचिन तू? अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन.
पेढे नको, ज्यूस घाल सचिन. पेढेचं काय, पेढे कधी खाता येते परत.
अरे नका बापराव, पेढे नको आणि जेवण नको. काय झालं, इतकं ऊन वाढलंय मरणाचं आणि उन्हाचं उष्ण घातामुळे काय झालंय, खूप अं, हाल होते. आणि जेवण बिवण नको सचिन, एक काम कर, एवढं ऊन झालं तू थंडच आण काहीतरी. मला असं वाटतं थंड. बापराव, स्प्राईट प्लेट सांगा तुम्हाला काय घ्यायचं?
हां, स्प्राईट सांगा, नाही तर थम्सअप सांगा.
तुला काय घ्यायचं रे?
नाही, स्प्राईट नको, मला थंड मध्ये ना थम्सअप घ्या.
हा,
थम्सअप चांगलं आहे.
चालेल चालेल.
पण एक काम कर सचिन, आता काय यांचं स्प्राईट, यांची थम्सअप, थंड आण, पण काहीतरी आण तुझ्या मनाने जे आणायचं ते आण, पण थंड आण भाऊ.
अय, आता काय ना भाऊ तुम्हाला थंड काय ना, आता उन्हा लय झालंय. आता गाडी रोख केली, सगळे पैसे तिकडे गेले, कर्ज झालं माझ्या बोखंडी मरणाचं. बरं, पाहतो आता, आणतो काहीतरी. हा, घ्या थंड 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 करीत होती. हा, घ्या घ्या बापराव, घ्या थंड थंड थंड.
तू थंड आहे का?
हा मग.